श्री स्वामी समर्थ. तुम्हाला पण गावाकडल्या जत्रेमध्ये मिळणारी गोडी शेव आवडते आणि करायला गेलं तर कडक होते, तर या पद्धतीत जर बनवली तर अजिबात कडक होणार नाही, एकदम मस्त खुसखुशीत अशी गोडी शेव. तर त्याच्यासाठी बघा आपण बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटी. आता एका वाटीच बनवणार आहोत आपण. तर मस्त असं हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे हे, दळून आणलेलं, विकत्रीचं नाही, दळून आणलेलं हरभऱ्याच्या डाळीचं आहे. तुम्ही विकत्रीचं वापरलं तरी चालेल. आता गोड पदार्थ म्हटलं की चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे त्या पदार्थाची चव आणखी वाढते. तर आता याच्यामध्ये आपण दोन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल टाकलं का आपली गोडी शेव एकदम खुसखुशीत होणार, अजिबात अशी लाकडासारखी निब्बरडक होणार नाही. तर मस्त याला तेल आता पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. जेवढं जास्त पिठा पिठाला तेल लागेल ना तेवढी गोडी शेव मस्त अशी खुसखुशीत होणार. तर चांगलं तुम्ही तेल टाकल्यानंतर चोळून घ्या. मस्त बघा गावाकडच्या आठवणी, जत्रातील गोडी शेव. तर असा गोळा तयार झाला की मस्त म्हणायचं तेल सगळीकडं मिक्स झालेलं आहे. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर उंडा मळून घ्यायचा. पाणी टाकताना थोडं थोडंच टाकायचं आणि असा घट्ट उंडा मळायचा. तर मस्त असं बघा घट्ट असा आपण याचा उंडा मळून घेतलेला आहे. अजिबात पातळ ठेवू नका, नाहीतर मग गोडी शेव येणार नाही आणि चिटकून बसत जाईल. तर त्यासाठी बघा आता पोळपाट घेतला आहे, पोळपाटावर आपण याला वळून घेऊ. तर आपण वळेव लाडू जसा वळतो त्या टाईपमध्येच वळायचं. थोडीशी काडी मोठी ठेवायची. आता मला वाटतं जत्रामध्ये जर जत्रामध्ये किंवा बाजारामध्ये गोडीशेव त्यांच्याकडे ते मोठाले बोळाचे झारे असतात, त्याच्यामधून ती गोडीशेव पाडतात, पण आपण हातानेच बनवायची अशी वळून. तर असं मोठं वळून घेतलेलं आहे आणि असे बघा बत्तईने आपण कट देऊन अशी छोटी छोटी गोडीशेव बनवून घेऊ. तर आता सगळ्या अशाच पद्धतीत आपण बनवून घेऊ. तर मस्त अशी पूर्वीच्या जत्राची बाजाराहून खायला आणलं की आठवण या गोडीशेवची. तर बघा इकडं पोळपाटावर काही बनवून घेतली, ताटात काही काढून घेतलेली आहे. आता आपण याला तळून घेणार आहोत. तर आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून घेऊ. तर तर तेल गरम करून घेऊ. तर काल आपण जे भज्याचा व्हिडिओ टाकलेला होता त्याचंच तेल खरं तर राहिलं होतं, मग ते आपण टाकून घेतलेलं आहे. आता तेल गरम झालं की याच्यामध्ये एक एक काडी अशी सोडून घ्यायची. मस्त अशी कमी मध म्हणजे मध्यम स्वरूपाचा मध्यम गा गॅस ठेवायचा, मध्यम फ्लेम गॅसची, आणि तळून घ्यायची. म्हणजे कसं आतपर्यंत मस्त अशी मग तळली गेली पाहिजे, खुसखुशीत पिठाळ वगैरे नाही राहिली पाहिजे. तर त्याच्यामुळं तळताना तेवढी गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला तेल आधी तापून घ्यायचं आणि नंतर कमी गॅस करून चांगली तळून घ्यायची आहे. तर मस्त अशी गोडीशेव बघू शकता छान आता आपण तळून घेऊ. तर गोडीशेव तळताना ना तिला अशा चिरा पडतात, चिरा पडायला लागल्या की समजून जायचं आपली गोडीशेव एक नंबर अशी खुसखुशीत होणार आहे. तर बघा माझ्या गोडीशेवला पण मस्त अशा चिरा पडलेल्या आहेत. चिरा पडायला लागल्या की समजून जायचं गोडीशेव मस्त खुसखुशीत होणार आहे. भरपूर चिरा पडल्या. तर आता दुसरंही गाणं आपण पहिला तळून घेतला, आता दुसराही याच पद्धतीत सोडून मस्त असं खरबूज छान अशी तळून घेऊ. तर बघा आपली गोडीशेव तयार आहे, तळून सगळी घेतलेली आहे. तर आता आपण पाक करून घेऊ तर गुळाचा. तर आता एक वाटी पीठ घेतलेलं आहे, तर एका वाटीला एक वाटीच गूळ घ्यायचा. स बराबर दोन्ही प्रमाण सेम घ्यायचं, म्हणजे मस्त अशी गोड होते आणि गोडीशेव गोडच असते. तर आता थोडंसं पाणी टाकून आपण गूळ वितळून घेऊ. तर बघा मस्त असा गूळ वितळला आहे. आता याचा आपण चांगला पाक बनवून घ्यायचा, म्हणजे पाक बनवला का मस्त असा गूळ त्याला चिटकून राहतो. आणि याच्यामध्ये आता खायचा कलर टाकून घेऊ, तर म्हणजे विकतची गोडीशेव असती तसा मस्त त्याचा कलर होतो. आणि गूळ पण गावरान असल्यामुळं मस्त काळासर छान गूळ होता. तर आता चांगला बघा याचा पाक तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण ही गोडीशेव टाकून घेऊ. तर आता छान मिक्स करायचं आणि घट्ट होईपर्यंत याला हलवत राहायचं. आता थोडंसं पाक जर जास्त पातळ वाटला, शक्यतो आपण पाक पूर्णपणे एक चाचणी बनवून घेतलेली आहे. तुम्हाला जर पाक लक्षात येत नसेल कसा बनवायचा तर प्लेटमध्ये थोडंसं टाकून बघायचं, एक जागीच टिपका पडला की समजून जायचं आपला पाक तयार आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आता याला थंड होऊन देऊ. तर आणि वरतून मस्त बडीशोप टाकून घेतलेली आहे, म्हणजे एकदम विकत्रीच्या गोडीशेवसारखीच आपल्याला त्याचा चव लागली पाहिजे, त्याच्यासाठी आपण बडीशोप पण टाकली. तर बघा थंड झाल्यानंतर बघू शकता मस्त सुट्टी सुट्टी झालेली आहे, मस्त गूळ पण छान त्याला लागला गेलेला आहे. तर आता पूर्णच आपण थंड करून घेतलेली आणि आता याला कढईमध्ये काढून घेऊ. तर अजिबात चिट म्हणजे एकाला एक चिकटली नाही आहे, मस्त सुटसुटीत झालेली आहे गोडीशेव. घोडीशेव म्हणतात कुणी, गोडीशेव म्हणतात कुणी, प्रत्येकाच्या मला वाटतं बोलण्याची पद्धत वेगळी असते. तर बघू शकता एकच नंबर. तर या पद्धतीत नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. तुम्हाला जर आवडत असली आणि बनवायची अशी जर कडक व्हायची भीती असेल तर अशी बनवायची. तर आतमध्ये बघू शकता तुम्ही कशी मस्त दिसतानाच तुम्हाला मस्त अशी खुसखुशीत दिसत आहे. तर खरंच खायला पण खूप खुसखुशीत झालेली आहे ही गोडीशेव.
तर नक्कीच अशा पद्धतीत तुम्ही बनवा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.